सर्वांनी सोबत म्हणूया. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाचीच नाही, नसे दुःख कोणा, नसे न्यून कोणा, फुलांना मुलांना नसे दैन्य काही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणे जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तुही, जसा शौर्यभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने, प्रकाशात नाती मने ही प्रवाही, तुला वंदितांना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही, खरा धर्म आता शिवाचाच पाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जय जिजाऊ, जय जिजाऊ. पुनश्च एकदा मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रा 2025 आलेल्या सर्व मान्यवरांचे, उपस्थित सर्वांचे शिवस्वागत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच मान्य राजेंद्रजी मोडक सर यांना विनंती करतो की त्यांनी विचार मंचवर उपस्थित सर्व मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. क्रांती.
अधिक वेळ न घेता सर्वांचं स्वागत मोडक सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांचं एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. आदरणीय शिवश्री सौरभदादा कर साहेब यांचं स्वागत पर्यावरण संस्थेच्या वतीने वृक्ष देऊन पर्यावरण ग्रुप स्वागत करतील. सर्व महिलांना विनंती आहे. भारतीय समाजातील आबालवृद्धांच्या मनामनात राजमाता जिजाऊंच्या प्रती अति प्रेम व आदरभाव असून छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती शंभूराजे भारतीयांचे आणि संघटनेचे प्रेरणास्त्रोत आहेत. राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ, जय जिजाऊ म्हटलं तरी एक नवी ऊर्जा सर्वांमध्ये, सर्वांच्या मनामध्ये खुलते. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. हा उन्हाळाचा कडा म्हणजे खूप ऊन असल्यामुळे, अधिक वेळ झाल्यामुळे आणि आजची खरी तिथी ही लग्नाची दाट तिथी असल्यामुळे बरीच आपली संख्या या ठिकाणी कमी दिसत आहे. संख्या जरी कमी असली तरी जिजाऊचे शिवप्रेमी सर्व भक्त आपले सर्वांचे मी पुनश्च एकदा स्वागत करते आणि आजच्या या जिजाऊ रथ यात्रा कार्यक्रमाच्या निमित्त शिवश्री माननीय दिलीपराव चौधरी सर यांना विनंती करते की या जिजाऊ रथ यात्रेनिमित्त या ठिकाणी मार्गदर्शन करावे.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ विनम्र अभिवादन. मराठा सेवा संघाच्या वतीनं संचालित या जिजाऊ रथयात्रेच्या निमित्तानं आपण सगळ्या करंजामधील सर्व भगिनींनी आणि बंधूंनी अत्यंत उत्साहात आज या ठिकाणी या रथयात्रेचं स्वागत केलं. या निमित्तानं आयोजित आजच्या सभेमध्ये उपस्थित या रथयात्रेचे प्रमुख माननीय सौरभदादा खेडेकर, माननीय तनपुरे सर, विचार उपस्थित सर्व सन्माननीय रथयात्रेतले यात्रेकरू व आपण सगळ्या भावंडांनो, दिनांक 18 मार्च 2025 रोजी वेरूळ येथून निघालेली ही 45 दिवसाची रथयात्रा आज आपल्या नगरीत आलेली आहे. पुढचा प्रवास करून ती 1 मेला लाल महाल पुणे येथे जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 35 वर्षात मराठा सेवा संघानं जे काही एक विचार पेरण्याचं महान काम केलं, त्याच विचाराला आणखी गती देण्याच्या दृष्टीनं आजची ही जिजाऊ रथयात्रा महाराष्ट्रभर फिरते आहे. एवढ्यामध्ये उन्हातान्हात आपण भगिनींनी मोठ्या संख्येनं बाईकवर रॅली काढून या रथयात्रेचं जे स्वागत केलेलं आहे ते अत्यंत उत्साह वाढवणारं आहे. मराठा सेवा संघाच्या जिजाऊ ब्रिगेडच्या, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आजपर्यंत आपण महाराष्ट्रातील महिलांना सक्षम करण्याचं, सन्मान देण्याचं काम केलं, तरुणांना व्यसनमुक्त करण्याचं काम केलं. मराठा कुणबी बहुजन समाजामध्ये एक नवीन क्रांतिकारी जीवनविषयक तत्वज्ञान निर्माण करण्याचं काम मराठा सेवा संघाने केलं. बेरोजगार युवकांना दिशा देण्याचं काम केलं. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अभ्यासिका वाचनालय उघडून आपण आपल्या समाजाला ज्ञानाच्या दिशेने नेण्याचं काम केलं. आणि हेच करत असताना अनेक वर्षापासून आपल्या महापुरुषांनी जो दिलेला विचार होता की आपण सगळ्यांनी एकसंघ राहिलं पाहिजे, आपण एकमेकाला जुळवून घेतलं पाहिजे, आपण एकमेकाच्या सोबत सहकारी म्हणून राहिलं पाहिजे. हा जो अवघे विश्वाचे माझे घर हा जो काही विचार होता तो विचार 35 वर्ष महाराष्ट्रात रुजवण्याचं काम देखील मराठा सेवा संघाने केलं. आणि त्यामुळे 18 पगड जातीमध्ये विभागला गेलेला जो बहुजन समाज आहे, जो समाज छत्रपती शिवरायांच्या साठी एकत्रित आला आणि स्वराज्य निर्माण केलं, त्याच समाजाला एकसूत्रात बांधण्याचं काम मागच्या 35 वर्षात मराठा सेवा संघाने केलं आणि त्यामध्ये आपण यशस्वी देखील राहिलो. जातीपातीच्या पलीकडे जाऊन विचार करायला भाग पाडला आपण आणि लोक त्या पद्धतीचं जीवन जगून राहिलेले आहेत. परंतु या अत्यंत चांगल्या समाज व्यवस्थेमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम या देशातील काही राजकारणी मंडळी करत आहे, काही समाज विघातक संघटना करत आहे. पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम नावाचं एक डोकं वर काढताना आपल्याला दिसते, जातीच्या पुढे जात उभी केली जात आहे. महिलांवर दररोज या ठिकाणी अत्याचार होत आहे. शिक्षण व्यवस्था या देशातली उद्ध्वस्त केल्या जात आहे, नोकऱ्या संपवल्या जात आहे. जागतिकीकरणाच्या नावाखाली, प्रायव्हेटायझेशनच्या नावाखाली सरकारी क्षेत्र संपत आहे. मोठ्या प्रमाणावर या देशातील नैसर्गिक साधन संपत्तीची लूट सुरू आहे, खनिजांची लूट सुरू आहे, जंगल तोडली जात आहे. प्रकल्पांच्या नावाखाली, मोठमोठाले उद्योग उभारण्याच्या नावाखाली तुमचा आमचा जो मूळ कणा आहे, म्हणजे चांगल्या चांगल्या जमिनी रस्त्यांमध्ये आम्ही घालतो आहे. अशा असंख्य प्रश्न आज महाराष्ट्राच्या पुढे उभे आहेत आणि या सर्व प्रश्नांचे उत्तर शोधण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा समाजाला काहीतरी नवीन दिशा देण्याची जबाबदारी मराठा सेवा संघाने स्वीकारून सौरभदादांच्या नेतृत्वाखाली जिजाऊ रथयात्रा महाराष्ट्रभर फिरत आहे. भावांनो, या रथयात्रेच्या मागं जी काय भूमिका आहे ती सौरभदादा या ठिकाणी सांगणारच आहे, परंतु मराठा सेवा संघाकडून या महाराष्ट्राला जी अपेक्षा आहे त्या अपेक्षा किती मोठ्या आहेत याचा जिवंत उदाहरण या रथयात्रेच्या निमित्तानं आम्ही पाहतो आहे. 35 वर्ष झाल्याच्या नंतर देखील मराठा सेवा संघाने ही रथयात्रा काढल्यावर ही तिसरी रथयात्रा आहे. यापूर्वी 20 वर्षापूर्वी रथयात्रा निघाली होती, त्याही रथयात्रेचं अत्यंत जल्लोषात स्वागत महाराष्ट्रानं केलं. त्यापेक्षाही जास्त जल्लोषात स्वागत यावेळी महाराष्ट्राची रथयात्रा जिजाऊ रथयात्रेचं स्वागत महाराष्ट्र करत आहे. याचं कारण एकच आहे की समाजामध्ये जी अस्वस्थता पसरलेली आहे, समाजामध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, कोणताही घटक सुरक्षित नाही, शेतकरी सुरक्षित नाही, युवक सुरक्षित नाही, महिला सुरक्षित नाही, विद्यार्थी सुरक्षित नाही, 4-4 5-5 वर्षाच्या मुली देखील या महाराष्ट्रात सुरक्षित राहिली नाही. मग महाराष्ट्र हा छत्रपतींच्या विचारांचा आहे का, हा खरा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सगळा महाराष्ट्र जात पात, धर्म, वंश, भाषा, प्रदेश हा भेद विसरून एकत्र येण्यासाठी जिजाऊ रथयात्रेचं उत्स्फूर्तपणे स्वागत करीत आहे. मी तुम्हाला एवढीच एक या ठिकाणी विनंती करेल की आजचं हे सगळं जर वातावरण तुम्ही पाहिलं तर या वातावरणाला पर्याय निर्माण करण्यासाठीचं जर कोणतं माध्यम असेल आणि जर काही आपल्या पुढे पर्याय असेल तर तो एकमेव पर्याय आहे मराठा सेवा संघ. कारण मराठा सेवा संघ ही अशी चळवळ आहे की ज्या चळवळीनं केवळ भाषणं देऊन लोकांना किती समस्या आहे, समस्यांचा डोंगर त्यांच्या पुढे उभा करण्यापुरतं काम केलेलं नाही, तर समाजाच्या समस्या शोधल्या, त्याही तुमच्या पुढे मांडल्या, त्या समस्यांचं समाधान कशामध्ये आहे हेही सांगण्याचं काम केलं. आणि केवळ भाषण न देता महाराष्ट्रामध्ये अभ्यासिका असतील, वाचनालय असतील, वसतिगृह असेल, पतसंस्था असतील, बँका असतील, अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याचं काम केलं. आज महाराष्ट्रामध्ये मराठा सेवा संघाच्या प्रयत्नानं जिजाऊ ब्रिगेड संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून उभा राहिलेल्या वाचनालय अभ्यासिकामधून शेकडो विद्यार्थी सरकारी नोकरदार झालेले आहेत, हजारो विद्यार्थी अभ्यास करत आहेत, संशोधन केंद्र निर्माण केले आपण त्याच्यामध्ये संशोधन करत आहे. मराठा सेवा संघाच्या वसतिगृहामध्ये गोरगरीब पोरांच्या पासून तर अनेक जाती धर्मातील लोक आज त्या ठिकाणी राहून आपलं शिक्षण पूर्ण करत आहे. मराठा सेवा संघाने निर्माण केलेल्या पतसंस्थांमध्ये आमच्यासारखे संभाजी ब्रिगेडचे कितीतरी शेकडो हजारो पोरं स्वतःचा छोटा मोठा उद्योग टाकून आपल्या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य देण्याचं काम करत आहे. हे सगळं काम मराठा सेवा संघाने उभं केलेलं आहे. आणि या सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एक प्रचंड मोठा वैचारिक बदल मराठा सेवा संघाने केला, तो महिलांच्या सन्मानाच्या दृष्टीने असेल किंवा विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक व्यावसायिकता निर्माण करण्याच्या दृष्टीने असेल. खेडेकर साहेबांनी 30-35 वर्षापूर्वी मांडलेला विचार आज जसंच्या तसा लागू होतो. 35 वर्षापूर्वी साहेबांनी जे सांगितलेले जे काही धोके होते, आवाज येतो का माझ्या? 30-35 वर्षापूर्वी साहेबांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी जे काही धोके आपल्याला सांगितले होते की तर मागील 30-35 वर्षापूर्वी साहेबांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या होत्या की जागतिकीकरणाच्या काळात शेती उद्ध्वस्त होईल, नोकऱ्या संपतील, आपल्याला काहीतरी वेगळं करण्याची गरज आहे, ती गोष्ट 30-35 वर्षानंतर आपल्याकडे यशस्वी झालेली दिसते. म्हणजे आज तसं तसं ते सगळं जे साहेबांचं मार्गदर्शन होतं ते लागू होताना दिसत आहे. आणि म्हणून भावंडांनो, तुम्हाला एकच विनंती आहे की ही जी जिजाऊ रथयात्रा आहे, याची भूमिका सौरभ दादा आणि सगळे लोक आपल्यापुढे ठेवणार आहे. ही भूमिका तुम्ही 100-150 लोकांनी ऐकून काही महाराष्ट्रामध्ये बदल होणार नाही. आपल्याला विनंती अशी आहे की मराठा सेवा संघाच्या अनेक कक्षांमध्ये आपण यावं, आपण काम करावं, पद स्वीकारावी, जबाबदारी घ्यावी. कारण महाराष्ट्र जेव्हा स्वागत करतात जिजाऊ रथयात्रेचं, त्याच वेळी मराठा सेवा संघावर एक मोठी जबाबदारी देखील देत आहे. ती जबाबदारी हा महाराष्ट्र घडवण्याची आहे, ती जबाबदारी हा महाराष्ट्र सुरक्षित ठेवण्याची आहे, ही जबाबदारी महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याची आहे. आणि ही जबाबदारी पार पाडण्यासाठी मराठा सेवा संघ आणि त्याच्या 33 कक्षाचा भार आपण प्रत्येकाने आपल्या अंगा खांद्यावर घ्यायला पाहिजे. त्यासाठी मराठा सेवा संघामध्ये, जिजाऊ ब्रिगेडमध्ये, संभाजी ब्रिगेडमध्ये, शिक्षक परिषद, साहित्य परिषद असेल, या ठिकाणी आपण सगळ्यांनी सहभाग घ्यावा आणि साहेबांचा जो विचार आहे तो जनसामान्यापर्यंत रुजवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हा विचार तुम्हाला जर पटला असेल तर तुम्ही जाऊन लोकांमध्ये सुद्धा द्यायचा आहे, एवढी एक विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
धन्यवाद. यानंतर जिजाऊ प्रदेशाध्यक्ष सीमाताई बोके. समानताची भावना निर्माण भावना राज्यात तळागाळापर्यंत वाढीस लागावी यासाठी जिजाऊ रथयात्रेचे अभियान संपूर्ण महाराष्ट्रात सुरू करण्यात आलेले आहे. सीमाताई बोके यांचं पुनश्च एकदा सर्व महिलांच्या वतीने स्वागत करण्यात आलेलं आहे. तसेच या कार्यक्रमात उपस्थित शिवश्री कौस्तुभदादा डहाके या ठिकाणी उपस्थित झाले, आपले सुद्धा मनापासून स्वागत आहे. तसेच मोडक सरांना विनंती करते की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन डहाके दादांचं स्वागत करावं.
राष्ट्रमाता जिजाऊस विनम्र अभिवादन करते. विचारपीठावर उपस्थित रथयात्रेचे नेतृत्व करणारे संभाजी ब्रिगेडचे प्रदेश महासचिव सन्माननीय सौरभदादा खेडेकर, या रथयात्रेचे संकल्पक आमचे मार्गदर्शक सन्माननीय तनपुरे साहेब, मराठा सेवा संघाचे उपाध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय गावंडे साहेब, तसेच विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आपण कारंजामधील सर्व मराठा सेवा संघ आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी तसेच सर्व सामाजिक संघटनेचे सभासद पदाधिकारी, सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मंडळींनो, ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर भ्रमण करत आज आपल्या कारंजा या नगरीत आलेली आहे. दिनांक 18 मार्च पासून वेरूळ येथून निघालेली ही रथयात्रा 1 मे लाल महाल पुणे येथे याची सांगता होणार आहे. जवळपास 45 दिवसाची ही रथयात्रा आहे आणि कडाक्याच्या उन्हाच्या पाऱ्यामध्ये 43-44चा पारा विदर्भामध्ये सुरू आहे आणि या कडाक्याच्या उन्हामध्ये हे सर्व मंडळी आपल्यासमोर, सर्वच वयाचे मंडळी आपल्यासमोर दिसत आहे. 60-70 वर्षाचे सुद्धा आहेत आणि एवढ्या उन्हात सतत, असं नाही की 2 दिवस आले, 4 दिवस आले, सुरुवातीपासून आहे. आणि ही काय आहे तर ही एक समाजाविषयी असलेली तळमळ आहे आणि त्यासाठीच ही रथयात्रा आहे. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून गेल्या